जरांगे पाटील यांच्या मूळ गाव असलेल्या मातोरी गावात दगडफेक. दोन गट आमनेसामने आल्याने दगडफेक. गावात तणावपूर्ण शांतता. एका समाजाकडून हाके भगवानगडावर जाणार असल्याने मातोरी गावात डीजे लावून जल्लोष करत असताना दोन गटात वाद झाल्याची माहिती. एका समाजाच्या विरुद्ध गाणं वाजवत असल्याने वाद झाल्याची माहिती. दगडफेक झाल्याने काही काळ तणावाचे वातावरण. पोलिसांचा फौजफाटा घटनास्थळी दाखल. मनोज जरांगे पाटील यांचे मूळ गाव असलेल्या मातोरी गावामध्ये दोन गटात डीजे लावण्याच्या कारणावरून वाद झाल्याची माहिती समोर आली आहे. लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे हे आज गोपीनाथ गडावर दर्शन घेऊन भगवान गडावर दर्शनासाठी मुक्कामी जाणार असल्याने मातोरी गावामध्ये एका समाजाकडून डीजे लावून एका समाजाविरुद्ध गाणं वाजवलं जात असताना दोन गटात वाद झाला. एका गटाकडून डीजेचा आवाज कमी करावा अशी मागणी केल्या जात असल्याने दुसऱ्या गटाकडून त्याला विरोध करण्यात आला. यातून या दोन्ही गटामध्ये वाद होऊन याचं रूपांतर दगडफेकीमध्ये झाल्याची माहिती समोर येत आहे. या दगडफेकीमध्ये अनेक दुचाकी आणि चारचाकी वाहनांचं सह डीजेचेही मोठे नुकसान झालं आहे. या दगडफेकीत अनेक जण जखमी झाले असल्याची माहिती समोर येत आहे. घटनेची माहिती मिळताच बीड पोलीस घटनास्थळाकडे रवाना झाले आहेत. मातोरी परिसरात आणि भगवानगड परिसरात तणावपूर्ण शांतता निर्माण झाली. या घटनेनंतर लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे भगवानगडावर जातात की नाही हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे.